मागील ऑक्टोबर महिन्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले धान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करून होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे शेतकरी हा विवंचनेत सापडला आणि प्रशासनाकडून पंचनामे करण्यात आले. शेतकऱ्यांना लवकर नुकसान भरपाई दिली जाईल अशी घोषणा सुद्धा करण्यात आली. मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे तर आलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांत रोष व्यक्त होत असून भंडारा जिल्ह्याच्या वाकेश्वर येथे चक्क गंगाधर खोब्रागडे आणि सच्चिदानंद लेंडारे दोन शेतकऱ्यांनी उभ्या धान पिकाला आग लावत सरकार विरुद्ध घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे.
पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो, पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो, निषेध असो,
ही सरकार शेतकऱ्याच्या विरोधी क्षेत्र सरकार आहे, याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
निषेध असो. आज एका आम शेतकऱ्याने आपल्या वाकेश्वर या गावातील सच्चिदानंद लेंडार यांनी तब्बल 2 एकरातील आपल्या धानाचा पुजना पेटवून सरकारचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर पीक विमा कंपनीचा सुद्धा निषेध केलेला आहे. सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
साहेब, हा पाणी गेला याच्यावर मी हे कळपा बांधल्या. कळपा बांधल्यानंतर ह्या धानाची एकही लोंब या धानाले नाही. याला 50,000 रुपये खर्च लावून मी हे ढोराचीही तणीस ढोरालेही चारू शकत नाही आणि घरीही काही धान्य नेऊ शकत नाही. म्हणून आता चुरण्यापरस यांना काय करायचं? मी कृषी अधिकारी, कृषी ह्या पर्यवेक्षकांना बोलावलं, ग्रामसेवकांना बोलावलं, जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आहेत cholamandalamचे जे इन्शुरन्सवाले त्यांनाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या एजवर ते पाठवा, आम्ही तेही पाठवलं, पण अजूनपर्यंत कोणीही माझ्याकडे नुकसान भरपाईसाठी आला नाही. म्हणून आज मी हा रंजल्यामुळे हा पेटवत आहे, पूर्ण पुजनात पेटवत आहे. कोणी ऐकेल नाही ऐकेल याची मला काही नाही, माझं सांगून झालेलं आहे. बँकेलासुद्धा गेलो, ते म्हणतात की तुम्ही विमा कंपनीला भेटा, तुम्हाला पावत्या पाठवलं, तुम्ही त्यांच्याकडे करा, पण शासनाचं अजून काही झालं नाही. पटवारी मॅडमही आल्या, त्या तलाठी मॅडमलाही सांगून झालं, त्या पर्यवेक्षकांनाही सांगून झालं, पण अजून ह्या माझ्या ह्या पिकाची कोणीही दक्षता घेतली नाही.
पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो, निषेध असो,
ही सरकार शेतकऱ्याच्या विरोधी क्षेत्र सरकार आहे, याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
निषेध असो. आज एका आम शेतकऱ्याने आपल्या वाकेश्वर या गावातील सच्चिदानंद लेंडार यांनी तब्बल 2 एकरातील आपल्या धानाचा पुजना पेटवून सरकारचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर पीक विमा कंपनीचा सुद्धा निषेध केलेला आहे. सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.